नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. हदगाव तालुक्यातील तळणी येथील 33 केव्हीचा कारभार रामभरोसे. हदगाव तालुका प्रतिनिधी भगवान देशमुख यांची खास रिपोर्ट.
mahavitaran तळणीमध्ये बाळासाहेब तावडे.
आणि कोणी ऑपरेटर हजर नाही, कोणता लाईनमॅन हजर नाही.
हो.
आज तेवढे गाव मी 14,000चं गाव आहे.
ओके.
इथं लाईनमॅन हजर नाही. आता ते म्हणते त्यांना सुट्टी मारली. सुट्टी मारली मग ढोरं का उपाशी मारायची का?
बोला ना.
आता तेवढी ढोरं मरायली, पाणी नाही आज. पाणी इरीला आहे पण लाईन नाही.
ओके.
काय करायचे याचं? आता माराव तुम्हाला वाटते बा गुन्हा केला मारलं तर या चोराला सुधरायचं गोवा. शासनाने हे काम करायला पाहिजे. इथं ऑपरेटर हजर नाही, कोणता लाईनमॅन हजर नाही. एका गावात एक लाईनमॅन तर त्यांना सुट्टी घेते, त्या जागी कोणीतरी लागायला राहायला पाहिजे ना.
हो ना.
कोणी हजर नाही ना.
हो.
करायचं काय?
मागं 25 तास लाईट नव्हती सर.
मागं 2 दिवसाखाली 25 तास लाईन नव्हती, ते सांभाळलं. पण ढोरं तुमच्या पाण्यावर ढोरं उपाशी राहिले की नाही?
मग
ते का पाणी मागते का? मागत नाही. तर सुधरांतर लाईनमॅन माझ्या जेईला कुठं आहे ते, त्या जेई न इथं ड्युटी घेतली आहे. काही काळ गेला होय काय तळणी सर्कल मोठं होय, कुठं हजर नाहीत. मी सगळं व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवालो. 33 क्यू तळणीची होय.